आचेगाव येथील इंदिरा पाझर तलावाच्या वाढीव कामासंदर्भात हरकती घेणाऱ्या शेतकऱ्यांना कॉन्ट्रॅक्टर आणि जलसंधारण उपविभागीय अधिकारी यांनी गुंडांकरवी मारहाण करून उलट त्यांच्यावरच शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याची फिर्याद दाखल केल्याच्या घटनेचा शेतकऱ्यांमधून निषेध व्यक्त करण्यात येतोय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव शिवारातील इंदिरा पाझर तलावाचं विस्तारीकरण करून साठवणूक क्षमता वाढवण्याचा निर्णय जलसंधारण विभागानं एकोणीसशे बहात्तर साली घेतला होता. या कामाचं टेंडर मेसर्स सूर्या कन्स्ट्रक्शनचे प्रोप्रायटर प्रकाश सूर्यवंशी यांना देण्यात आलं. दरम्यान साठवण तलावाचं काम सुरू झाल्यानंतर भूसंपादित शेतकऱ्यांनी कॉन्ट्रॅक्टर प्रकाश सूर्यवंशी आणि उपविभागीय जलसंधारण अधिकारी डी एस राहुत्रे यांच्याकडे हरकती घेतल्या. यावेळी शेतकरी आणि ठेकेदार यांच्यामध्ये बाचाबाची झाली. कॉन्ट्रॅक्टर आणि जलसंधारण अधिकारी यांच्या संगनमतानं गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून शेतकऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली. यात मार खाणाऱ्या शेतकऱ्यांवरच आता वळसंग पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
झाली असती. त्यासाठी तुला सांगत होतो की तू देऊन जा, देऊन जा, पाठीमागं लागलो, तिथेपर्यंत गेलो. तिथे तू एस पीकडे गेला तर एस पी काय म्हणणार, ठीक आहे मी सांगतो जा म्हणणार, परत इथंच यावं लागणार. काय एस पी घेणार आहे? एस पी घेणार आहे का सांगा बरं. आम्हाला काय, तुम्ही तेवढेच आणि तेही तेवढेच.
चव्हाण.
त्याने केलं ते चुकीचं केलं, आम्ही कुठे समर्थन करतो त्याचं.
मग आपलं तडकाफडकी नसते.
माझं एक घ्यायचं होणार.
कारवाई करायला पाहिजे ना सर, चुकीचं केलं म्हणून.
पण आता कारवाई दाखल, फिर्याद दाखल शिवाय कारवाई काय अवघडच काम.
तुम्ही माझं घेऊन जाऊन तुम्हाला माहिती किती घेणार?
मला माहित नाही ना.
ते दोनशे कोणाचे तर माहित नाही.
हे बाई पूर्ण मग मी केले, पूर्ण झाले माझ्याकडे.
हा,
दाखलच नाही आपल्याकडे तक्रार, तर कारवाई उद्या त्यांनीच म्हणतात काय आमच्यावर दाखवा, आम्हाला उगाच उगाच त्रास देताय का
हे आता हे सर्टिफिकेट देतो, एम आर नंबर टाका, रवाना रवाना करू पटकन. ठेवत नाही मी.
दोनशे एकोणऐंशी झालं.
साहेब म्हणणार,
हा, त्याचे पैसे घेतले मी, पहिलं काम करत नाही.
म्हणणार का नाही? उगाच्या उगाच.
तर साहेबाला तुम्हाला व्हिडिओ दिला आणि आम्ही आलो तशाप्रमाणे.
जे पैसे नाही घेतले ते काम करत असते.
हा गुन्हा दाखल करत असताना अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि पोलिसात मिलीभगत झाली असून आमच्यावर अन्याय झाल्याची प्रतिक्रिया यावेळी शेतकरी विठ्ठल गुरव आणि वयोवृद्ध शेतकरी उपाध्ये यांनी व्यक्त केली.
सव्वीस बारा दोन हजार अठरा रोजी माननीय सावत्रे साहेब यांच्यामार्फत ठेकेदारांनी गुंडगिरी लोकांना आणून, गाव गुंडांना आणून शेतकऱ्यांना बेदम मारहाण करून Valsang police station Valsang police station येथे आम्ही फिर्याद द्यायला गेले असताना माननीय जाधव साहेब यांनी आमची फिर्याद न घेता उलट शासकीय किंवा पुढाऱ्यांच्या दबावाखाली आमच्यावरच गुन्हा दाखल केला. या गरीब शेतकऱ्यावर न्याय मागत असताना आम्हाला शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. ही कुठली प्रकार शेतकऱ्यावर अन्याय होतो? हे शासन शेतकऱ्यावर असं का अन्याय करतो की आम्ही प्रोसिजर प्रमाणे जर त्यांचं असेल तर आम्ही का तिथं तक्रार केला असतं का, करणार का? हे आम्ही मुख्यमंत्री महोदयापर्यंत कमीत कमी पंधरा ते वीस पत्रव्यवहार केलेला आहे. जिल्हाधिकारी सगळ्याला पत्रव्यवहार दिलेला आहे. पोलीस अधीक्षक वळसंग पोलीस स्टेशन यांना सगळ्याला दिलेला असताना पूर्ण सूचना देऊन सुद्धा आमचा कुठल्याही प्रकारची दाद दखल आज आतापर्यंत घेतलेली नाही.
यासंबंधी दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हा शेतकऱ्यांना आत्मदहन करावं लागेल असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला.
आम्हाला न्याय न देता ठेकेदारामार्फत मान्य सावत्रे साहेब यांनी गावगुंडा लोकांना आणून श्री विठ्ठल रामचंद्र गुरव मला स्वतः मारहाण या सावत्रे साहेबांनी समोर थांबून तावस्कर जी आणि सावत्रे साहेब या ठेकेदारांना पाठिंबा देऊन त्या माझ्यासहित सर्व शेतकऱ्यांना मारहाण करून त्या जबरदस्त मारहाण माझ्या स्वतःला झालेला आहे. त्याचा अजून काही वळसंग पोलीस स्टेशन दाद दखल न घेता उलट आमच्या शेतकऱ्यावर कसं काय गुन्हा दाखल झाला याचा आम्हाला निषेध आहे. आणि आमच्यावर अन्याय असा का होतो याचा शासनाकडे न्याय मिळतो का नाही? जर याचा न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्व शेतकरी आत्मदहनाचा इशारा देतोय.
दरम्यान कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं झालेल्या या बेदम मारहाणीत शेतकऱ्यांवरच गुन्हा दाखल होत असल्यानं दक्षिण सोलापूर आणि आचेगाव परिसरातून नाराजी व्यक्त होत आहे.
आचेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असे आमचं जमीन आहे पाचशे नव्याण्णव गट नंबरचे. ह्या शेतात येऊन एक सावित्री साहेब आणखीन ठेकेदार यांनी येऊन बिलासूक ढकला ढकली मार मारहाण करून पोलीस स्टेशनला त्यांनीच केस देते जाऊन फिर्यादी आमच्यावरच गुन्हा दाखल करतात, शेतकरीवरच त्यांनीच मारून आमच्यावर शेतकरीवर अन्याय.